Ladies and gentlemen, the show starts in 3, 2, 1, go.
So hello guys, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार आणि तुमचा Bhurya vlog 7500मध्ये सहर्ष स्वागत आहे. आता आमची मॉर्निंग झाली. मॉर्निंग म्हणजे कवाच झाले, कारण की 1 वाजता आम्ही अंग धावल्यावर आता सगळं रेडी होता, सगळी कवाच अंग झाले आणि आता उठल्या पारकर हे रे. इकडे पब्लिक आपली नाचू नाचू the best. कालच्या ब्लॉग मध्ये पाहिला असेल बालाकाला आहे ना तुम्ही? हा? हर्षू, क्यूट हर्षू छट.
साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो.
लशू लशू छट.
गजब बेइज्जती है.
शुभू पाऊस आपला. चला मित्रांनो, आता आम्ही चाललो चहा पिवाला मस्त.
चहा नाही रेडी.
हा.
चहा रेडी नाही.
रेडी नाही.
Black tea.
Black tea. चा चा मस्त बॅग टिकता होता. हई नापानी तर चमकते. चाय पिओ. यो पिताव. चाय पीने के लिए आओ मित्रांनो. ए, दोनची लाईन लावा रे.
दोनची लाईन करा, सात फेरे होतील.
मस्त चहा बी पिऊन आता निघले आम्ही. On way, on the way, sorry. मस्त चालता. लस देवी.
पाणी.
पाणी प्या, सुरक्षित राहा. याला तर तुम्ही ओळखलाच असेल, तुकाराम बुर्जी बालाकाला.
तुकाराम बुर्जी बघला ना. नाश्त्याची उत्तम सोय झालेली आहे मित्रांनो. अण्णा इटल्या घेऊन आले, फुल भरके लाया. नॉन स्टॉप मित्रांनो चालून चालून दमलो होता, आता जरा विश्रांती केळे. आटापल्या ना सगळी इकडे. येरा बघा, येरा यो. पूर्णपणे आटापलेला आहे मित्रांनो, फिनिश. आणि याला आग आलेली आहे. पंप गावच पंप काय भेटे ना, पंप भेटेना असं झालंय मित्रांनो. आणि आम्ही आटापलेलो आहे. एक्सप्रेस बोल रे, बोल. Express express. आणि पब्लिक आलेले आहे नाश्ता करण्यासाठी, इटल्या खावायला आले. बाला अण्णा क रोटवले पोरांनी, फार अण्णाला मेहनत करावी लागली. बाला बाला अजून भजन हा घरा आवर का ते.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हा घरा आवरा तीन तीन डिश खाते ग. अरे ए घरा आवरा खाता ग. दूधवाला आवरा प्युअर चहा पितो. याला नुसतं वरभजन रे वाला कसा करायचा. लश्या लशिवळी इटल्यांचा केले इकडे खेळ इटल्यांचा. यो बाळाकालानी ना तब्बल मित्रांनो 6 प्लेट आदळले आहेत, पाहू शकता. या 2 आणि ही एक 6 साईटल्या 6 प्लेट आणि वंशा. यश फायनली पोहोचलेला आहे. चोरी पकडी गई. मोठ्या किती रुपये भरले? हा 20 रुपये, 20 रुपये प्लेटचा कर कवर होता मला कर कसं? हा 25 रुपये कर.
यो.
शर्म करो, भगवान से डरो भोसड़ी वालों, भगवान से।
हागले ना, हात ना धावलं बोलते दलिद्र्यानी. बालानी तब्बल 7 प्लेट खपून बालाचा झालेला आहे. यो पारकर आत्ते निघता जरा धूम खाल्या अण्णा. अरे इकडे वा. बच्चा जय जय श्रीराम.
मस्त वस्ती पोचल्या, हातपाय धावता आता ना झोपता. जेवल्यानंतर स्वीट खाताना भूषण म्हात्रे. 700 रुपये वसूल कसे होतील याच्याकडे खूप.
एक आईस्क्रीम खाल्यावर टेस्ट समजत नाही, दोन खावं लागतील.
700 रुपये वसूल करण्याच्या तयारीत आहेत.
आईस्क्रीम चांगला असेल तरच खातो, नाही तर नाही खात.
तो घराने तर नॅचरल हो ना रोज.
घरी नॅचरल.
कुल मनाली हो जाऊन दिवस चालले ना नॅचरल.
खानदानी नाही कुल मनाली.
मित्रांनो, आता जेवण करून निघलेलो आहे. आमची आता पालखी आलेली आहे, पाहू शकता. तर पुतला नाव तर काही माहित नाही आहे, कंची तरी मूवी बोलती. फुल सुसाट चालले पोरा. पालखी मागे, आम्ही पहिले झेंड्याचे थोडा मागे हो, पालखीचे पुढे हो. ही व्यवस्था झालेली आहे. मित्रांनो, आमची आता नाश्त्याची सोय सातबारा हॉटेलमध्ये केली नाही आहे, त्याच्या बाजूला केली आहे.
कैसा लगा मेरा मजाक?
चला पाहूया आता काय नाश्ता आहे तिथे. का असेल धीरज?
पावभाजी.
पावभाजी नेहमीप्रमाणे. चला बघू काय नाश्ता आहे ते, दाखवतो तुम्हाला. पब्लिक तर पोचले पहिलेच. मस्त नाश्त्याची व्यवस्था झालेली आहे. भूषण म्हात्रे यांनी नाश्ता आम्हाला सुपूर्त केलेला आहे त्यांचा. एवढा जीव मित्रा. बोल आता.
नको आता.
<laughs> या मित्रांनो, आम्ही नाश्ता करतो. नाश्ता करून झाल्यावर मिळतो तुम्हाला. पन्ना पन्ना पन्नाचा जोकर बनले. मित्रांनो, आता आम्ही नाश्ता करून निघालेलो आहे. आता 2 तास 3 तास चाला लागेल आम्हाला, तेव्हा आम्ही पोहोचू रातचे हॉलवर. इकडे शर्ती बघता मस्तपैकी.
जस्ट मित्रांनो, आता पोचले आम्ही. इथं झोपाची तयारी चालू आमची. फ्रेश होताव, मिलताव. ऑर्केस्ट्रा आणले वाटते. इकडं नाचू पेंड्या आटापले. बच्चा बच्चा बच्चा.
हिंदुस्तान का, मेरे भारत का बच्चा बच्चा.
मित्रांनो, हा ब्लॉग इथेच एंड करतो. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चला, टाटा, बाय बाय.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।